श्रीराम समर्थ. चातुर्मासानिमित्त आपण रोज थोडंसं चिंतन पाहत आहोत. आपल्या जीवनामध्ये एक गंमत आहे बघा. काय गंमत आहे? आपल्याला प्रत्येकाला असं वाटत असतं की एखादं पापकर्म मी केलं तर ते मला पचलं, बघा इतके पैसे मी घेतले किंवा मी लाच घेतली, बघा हे पाप मी केलं, कोणाला समजलं का? आणि यामध्ये व्यक्ती हुशाराई म्हणजे हुशारपणा करतो, चतुराई करतो, पचलं की नाही मला बघा. पण आयुष्यामध्ये गंमत अजून विशेष आहे. संतांना म्हटलं की एखादं पाप कर्म तुम्ही केलं, केलेलं ते कर्म आज जरी तुम्हाला पचलं तरीसुद्धा ते फेडावं लागणार नाही का? कर्माचा एक सिद्धांत आहे. काय सिद्धांत आहे माहिती आहे का? तुम्ही जे केलं मग ते पाप कर्म असेल तर त्या पाप कर्माचंही फळ तुम्हाला 100% मिळणार आणि तुम्ही पुण्यकर्म केलं त्याचंही फळ तुम्हाला 100% मिळणार. गंमत अशी आहे की ते फळ मिळणार कधी हे आपल्याला कोणालाही माहीत नसतं, पण कर्माचं फळ मिळणार हे तितकंच सत्य आहे. म्हणून बघा, माऊलीनं सुंदर चिंतन मांडलंय बघा. माऊलीनं म्हटलं बघा, केले कर्म झाले तेची भोगा आले. आपण जे कर्म करतो कधी ना कधीतरी आपल्याला ते भोगायला येतच येतं. एक छोटं उदाहरण देतो म्हणजे जरा लक्षात येईल कसं ते. काय झालं, एक म्हातारा म्हणजे व्यक्ती वय झालं की तो म्हातारा होतो आणि मग पूर्वकर्मानुसार त्याला अनेक रोग लागले जातात. काही दिवस घरामधले करू लागतात, पण ज्यावेळेस अगदीच वैताग येतो त्यावेळेस मुलगाही त्या म्हाताऱ्याला कंटाळतो. काय हे रोज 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 दुखणं. सूनही कंटाळते. आता तशी सून कंटाळणारच म्हणा, मुलगाच आपला नवराच कंटाळलाय तर सुनेला काय हौस आहे का म्हाताऱ्याचं, सासूचं किंवा त्या सासऱ्याचं करण्याची? ती कंटाळली. एक दिवस पोरग घरी आलं. पोरग घरी आल्यानंतर पोरानं आपल्या बायकोला म्हटलं, अगं बापाचं करून करून मी खूप थकलोय, काय करतो, बापाला वृद्धाश्रमातच नेऊन सोडतो. बायको तिनं तर म्हणलं, वा वा, माझं खरोखर पुण्यच फळाला आलं की तुमच्याशी माझं लग्न झालं, इतका चांगला नवरा मला मिळाला. अगदी माझ्या मनामध्ये हाच विचार होता की सासऱ्याचं करून आता मी पण थकले, नेऊन सोडा वृद्धाश्रमात, सहमत तुमच्या मताशी मी. मुलानं बापाला घेतलं, वृद्धाश्रमात नेऊन सोडलं आणि वापस आला. एक दोन गमतीशीर गोष्टी आहेत बघा. म्हातारा म्हणजे आणि मांजर, हिला कुठेही नेऊन सोडा, तुम्ही घरी जायच्या आत ते आपल्या घरी पोहोचलेली असते. <laughs> पोरगं घरी यायच्या आत म्हातारा वडील घरी हजर. त्यानं विचार केला, कायच करावं बाबा आता, यांच्यापासून सुटका झाली पाहिजे. मी जास्त विस्तीर्ण सांगत नाही, थोडक्यामध्ये सांगतो. केले कर्म झाले तेची भोगा आले, कसं त्याबद्दल बोलतोय मी. बरेच दिवस झाल्यानंतर परत या मुलानं आपल्या बायकोला जवळ बोलवलं, का गं हे करू का आता? काय, बापाला काशीला नेतो म्हणे आणि गंगेमध्येच ढकलून मारून टाकतो. तिनं म्हणलं, वा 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 वा, खरंच हरतालिकेचं व्रतच माझ्या फळाला आलं. काय बस बिलकुल काय हरकत नाही, घेऊन जा. म्हणजे अनेक जन्माचं पुण्यफळ म्हणून तुमच्या पदरी मी पडले. माझ्याही मनात हाच विचार आला होता की कुठपर्यंत करावं, म्हणून एक दिवस हा मुलगा आपल्या बापाला घेऊन रेल्वेमध्ये बसला आणि काशीला नेलं. आता जाताना गप्पा टप्पा होऊ लागल्या. बापाला वाटलं की म्हणजे उगवणारा सूर्य हा पूर्वेकडनं नाही पण पश्चिमेकडनं कसा उगवला? माझ्या पोराला मला काशीला न्यावं वाटलं, हे माझं भाग्य, चला काही हरकत नाही. त्यानं विचार केला, काशीला जाणं योगायोगानं तिथं माझा मृत्यू आला तर यापेक्षा सद्भाग्य कुठलं माझं. आता हा प्रवास चालत असताना रात्री हे काशीमध्ये पोहोचले. नीट ऐका बरं. आता रात्री काशीमध्ये पोहोचले, मुलाच्या मनात विचार आला की बाप म्हणतोय सकाळी स्नान करायचं गंगेचं, आता सकाळी जर मी त्याला ढकलून दिलं त्या गंगेमध्ये तर आजूबाजूचे लोक असतील, ते त्याला वाचवतील आणि मग सगळं माझ्या मनामध्ये जे आहे ते सगळं त्याच्या विपरीत होईल. मग रात्रीच आपण आपल्या बापाला मारून टाकायचं, काशीमध्ये गंगेमध्ये बुडवायचं, असं मुलानं ठरवलं. मुलानं बापाला सांगितलं पण की स्नान आपल्याला गेलं की रात्री करायचंय. बापानं म्हणलं, अरे रात्री स्नान करत नसते. हा अतिहुशार होता, यानं सांगितलं नाही, आजचा योग चांगला आहे. आता कुठं नादी लागावं म्हणून बापानंही हो म्हटलं. मग आता गुडघ्या एवढ्या पाण्यामध्ये मुलगा बापाला घेऊन गेला.
मुलांना म्हटलं नाही, गुडघ्या एवढ्या नाही, नाभीपर्यंत पाण्यामध्ये जायचंय आपल्याला, तिथं स्नान करायचंय, इथं नाही. नाभीपर्यंत अगदी कमरेच्या वरती पाणी तिथं गेलं. बापानं म्हटलं आता करू? पोरानं म्हटलं नाही, अजून थोडं पुढे. मग गळ्या एवढं पाणी आलं. बापानं म्हटलं आता नाही, अजून पुढे. अरे मी मरायची वेळ आली की आता, आता कुठं नेतो? पोरानं म्हटलं मी तुम्हाला मारायलाच आणलंय. आता हे त्याच्या लक्षात आल्यावर त्यानं म्हटलं आता ठीक आहे, मारायला मला आणलं ठीक आहे, पण एक काम कर, मी पण वैतागलोय, मलाही मारायचंय, पण इथं मला मारू नको. पोरानं म्हटलं इथं काय मारू नको? अहो इथं मरणं आहे, मग काय, मला पुढे घे आणि पुढे मला मार, इथं नको. त्यानं म्हटलं पुढे मरणच आहे आणि इथंही मरणच आहे ना, पुढे गेल्यानंतर काय? नाही नाही, या ठिकाणी फक्त मला मारू नको, माझं एवढं आहे, शेवटची इच्छा आहे माझी, बाकी दुसरं मला काही म्हणायचं नाही, मला मारायचं आहे ते कुठं मार, पुढे मार. त्यानं पण पुढे का मारू, इथं का नको मला सांगा, इथंही मारायचंय पुढे मारायचंय. त्यानं म्हटलं की मीही माझ्या बापाला इथंच मारलं होतं. आलं का लक्षात? मीही माझ्या बापाला याच ठिकाणी गंगेमध्ये येऊन त्याला बुडवलं होतं, मारलं होतं, त्यामुळं मला इथं नको, पुढे मार. याचा अर्थ कळाला का? याचा अर्थ हा आहे की आयुष्यामध्ये आपण जे करतो ते एक ना एक दिवस आपल्याला फेडावं लागलं, हा म्हणजे फेडावं लागतं, हा सिद्धांत आहे. आणि म्हणून माऊलीनं म्हटलं, केले कर्म झाले तेची भोगावे. आपण जे कर्म करतो शेवटी आपल्याला ते भोगावे लागतात. आपण आईवडिलांचा सांभाळ केला, आपण आईवडिलांना प्रेम लावलं तर समजावं आपलं लेकरू भविष्यात आपल्याला सांभाळ करणार आहे. आपण आईवडिलांना जर सांभाळलं नाही तर समजावं आपली ही गती भविष्यामध्ये तीच होणार आहे. त्यामुळे आजच वेळ आहे, आजच ठरवा की माझ्या भविष्यामध्ये माझा उत्तरार्ध हा कसा असला पाहिजे, तो उत्तुंग असावा, तो यशदायी असावा असं वाटत असेल तर आज आपण करत असलेल्या कर्माला, जे वाईट कर्म करत असू त्याला आज आवर घाला, जे चांगलं कर्म करत असू ते अधिक पद्धतीनं चांगलं कसं होईल याचा विचार करा. इतकं जरी आपण केलं तरी मला असं वाटतं आपलं जीवन सार्थकी झाल्याशिवाय राहणार नाही. आज इथेच थांबूया, उद्या एक नवीन विचार, नवीन चिंतन. श्रीराम समर्थ.